तालुक्यातील तित्तरखेडा येथे भरदिवसा चोरट्यांनी घर फोडत 31,200 रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करत असताना तपासादरम्यान तिघा संशयित चोरट्यांना अटक केली आहे. तपासादरम्यान या चोरट्यांनी वैजापूर, गंगापूर, शिऊर, शिल्लेगाव व विरगाव हद्दीत तब्बल 10 घरफोड्या केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. अजब्या महादू भोसले, वय 27 वर्षे, राहणार अंतापूर गायरान, तालुका गंगापूर. आकाश उर्फ ताकसाहेब छगन काळे, वय 25 वर्षे, राहणार अंतापूर गायरान, तालुका गंगापूर. अभिष छगन काळे, वय 25 वर्षे, राहणार अंतापूर गायरान, तालुका गंगापूर अशी पोलिसांनी अटक केलेल्या तिघा संशयितांची नावे आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार वैजापूर तालुक्यातील तित्तरखेडा येथे शुक्रवार तारीख 7 रोजी भरदिवसा एका घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा 31,200 रुपयांचा ऐवज लंपास केल्याप्रकरणी शिऊर पोलीस ठाण्यात सोमनाथ दादासाहेब साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्हा हा गंगापूर तालुक्यातील अनंतापूर येथील अब्जा महादू भोसले व आकाश उर्फ ताकसाहेब छगन काळे यांनी केला असल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोघांना अनंतापूर येथून ताब्यात घेतले. दोघांची चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. पथकाने त्यांच्या ताब्यातून चोरीला गेलेले दागिने, रोख रक्कम व चोरीसाठी वापरलेली दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत केला. दरम्यान पोलिसांच्या पथकाला अनंतापूर शिवारातच संशयित अभिष छगन काळे, वय 25 वर्षे हा मिळून आला. पोलिसांनी त्याची देखील विचारपूस केली असता त्याने शिवराई येथून चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून चोरी गेलेले रकमेपैकी काही रक्कम व गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या आरोपींची पथकाने अधिक चौकशी केली असता या आरोपींनी वैजापूर, शिऊर, विरगाव, गंगापूर, शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीतून साथीदारांच्या मदतीने एकूण 10 घरफोड्या केल्याची कबुली त्यांनी तपासादरम्यान दिली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोठे, सहाय्यक फौजदार लहू थोटे, police head constable Namdev Shirsat, Shrimant Bhalerao, Santosh Patil, Vitthal Dake, Narendra Khandare, Valmik Nikam, Suresh Sonawane, Shivanand Bange, Prashant Nandwe, police Naik Vijay Dhumal, Rahul Gaikwad, Yogesh Tarmale, Jeevan Gholap, महिला पोलीस अंमलदार पद्मा देवरे, चालक निलेश कुडे, शिवाजी मगर, संतोष डमाळे यांच्या पथकाने केले आहे.